Shree Swami Samarth. हा संदेश शेवटपर्यंत पहा, कारण कदाचित तुम्ही दुःखी असाल, तुमच्या मनासारखं काही घडून येत नसेल, हातात घेतलेलं काम पूर्ण होत नसेल, पैसामुळे किंवा इतर गोष्टींमुळे तुमचे काम तुमच्या मार्गात अडकले असेल तर हा संदेश शेवटपर्यंत पहा. तुम्हाला तुमचे मार्ग सापडतील. हे संदेश ऐकून तुमच्या मनाला समाधान मिळेल, तुमचा जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलेल. हा संदेश शेअर करायला विसरू नका. तुमच्याकडून पुण्याचे काम घडून येईल. तुमच्या एका शेअरने कुणाचे आयुष्य बदलू शकेल, कुणाला योग्य मार्ग मिळेल, तर कुणी संकटातून वाचेल. म्हणून हा संदेश नक्की शेअर करा. जड जीवांच्या कल्याणासाठी चमत्कार घडवून आणत असतात, त्या लीला असतात. जो जो स्वामींकडे श्रद्धेने आणि भक्तीने येईल त्याचे ते कल्याणच करत असतात. पण त्याच्या मनासारखं करतीलच असं नाही. स्वामी आपल्याला तेच देतात जे आपल्या कल्याणाचे असते. कधी कधी आपण जे मागतो ते स्वामी आपल्याला देत नाहीत. जर एखादी गोष्ट स्वामींनी आपल्या मनासारखी केली नाही तर समजून जावे की त्या गोष्टीमागे एक मोठं संकट आपल्या मागे येणार असतं, ते स्वामींनी टाळलेलं आहे. हा विश्वास आपला त्यांच्यावर असायला हवा. तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर होय स्वामी, मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि आम्हाला सपोर्ट करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आपले वाईट व्हावे असे स्वामी आईंना कधीही वाटत नाही. आपण जेव्हा रडत असतो, दुःखी असतो तेव्हा तेही दुःखी असतात. आपण जेव्हा आनंदी असतो तेव्हा तेही आनंदी होतात. उद्याची काळजी करू नका. ज्या देवाने आजपर्यंत आपल्याला सांभाळलं आहे तो उद्याही सांभाळेल. संयम ठेवा. कधी कधी चांगलं घडण्यासाठी तुम्हाला वाईट परिस्थितीतून जावं लागतंच. न मागता सर्व काही मिळेल. फक्त धीर ठेवा आणि योग्य कर्म करत राहा. स्वामींचा पाठिंबा तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. तुमच्या सर्व चांगल्या कामात ते तुम्हाला मदत करणार आहेत. लक्षात ठेवा, आपले अंतःकरण जोवर शुद्ध आहे तोवर या विश्वातील कोणत्याही गोष्टीची भीती बाळगण्याची गरज नाही. फक्त नीतिमत्ता साफ ठेवा. परमेश्वर काटाही टोचू देणार नाही. स्वामी म्हणतात, आम्ही सोबत असताना कशाची काळजी करू नका. तुम्ही फक्त कर्म करून माझ्यावर अटळ विश्वास ठेवा. तुझ्या आयुष्याचा कारभार सांभाळण्यास आम्ही समर्थ आहोत. अडचणी कितीही येऊ द्या, परंतु प्रारब्धाच्या पुढे कोणीही जाऊ शकत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, वादळात दिवा लावण्याचं स्वप्न पहा.
परमेश्वर नक्कीच मदत केल्याशिवाय राहणार नाही. कुणाचे चांगले झाले तर त्याचा द्वेष करू नये, कुणाचे वाईट झाले तर त्याला हसू नये. वेळेचे नेहमी भान ठेवावे, कारण चांगली किंवा वाईट वेळ कधीही सांगून येत नाही. तुम्ही पूर्णपणे सहमत असाल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा व स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. नेहमी वेळेची साथ देण्यापेक्षा सत्याची साथ द्या. वेळ तुमची आपोआप साथ देईल आणि तुमची वाईट वेळ क्वचितच येईल. माणसाचा जन्म हा प्रत्येक घरात होतो, पण माणुसकी ठराविक ठिकाणीच जन्म घेते व जिथे माणुसकी जन्म घेते तिथेच परमेश्वराचे वास्तव्य असते. स्वामी म्हणतात, एक गोष्ट लक्षात ठेव, भलेही कितीही मोठे संकट असू दे, तू कधी डगमगू नकोस, निश्चिंत राहा. तुला तारणारी शक्ती आभाळाएवढी विशाल आहे हे कधीच विसरू नकोस. भिवू नकोस, पुढे जात राहा, संकटे दूर होतील. हाच तुला माझा आशीर्वाद आहे. श्री स्वामी समर्थ.